चांडोली बुद्रुक तालुका आंबेगाव येथील मावकरमळ्यात बिबट्याने शेळीच्या गोठ्याचे तारेचे कंपाऊंड उचकटून आतमध्ये प्रवेश करत पूर्ण वाढ झालेल्या गाभण शेळीची शिकार केली असल्याची घटना दिनांक 12 जुलै रोजी रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून या परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चांडोली बुद्रुक येथील मावकर मळ्यात श्रीमती भीमाबाई गीताराम मावकर या राहत असून त्यांचा शेळीचा छोटासा गोठा आहे. शेळ्या पाळून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्याकडे गोठ्यात 4 ते 5 शेळ्या असून नेहमीप्रमाणे त्यांनी आपल्या गोठ्यात शेळ्या बांधल्या असतात. दिनांक 12 जुलै रोजी रात्री 1 ते 1:30 वाजल्याच्या सुमारास बिबट्याने त्यांच्या गोठ्याला असलेल्या तारेच्या जाळीचे कंपाऊंड उचकटून आतमध्ये प्रवेश करत पूर्ण वाढ झालेली गाभण शेळीची शिकार केली आहे. यात भीमाबाई मावकर यांचे अंदाजे 20 ते 25 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या अगोदरही या ठिकाणी असलेले शेतकरी कैलास मावकर यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली असून रात्री 8 नंतर मळ्यात अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन होत आहे. याबाबत वन खात्याकडे वारंवार पिंजरा लावण्याची मागणी करूनही वन विभागाने अद्याप पिंजरा लावलेला नाही. आता तरी वन विभागाने या ठिकाणी तात्काळ पिंजरा बसवावा तसेच भीमाबाई मावकर यांच्या शेळीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कैलास मावकर व सुभाष मावकर यांनी केली आहे.
आजीबाई, नाव काय तुमचं?
भीमाबाई गीताराम मावकर.
कुठं राहता?
मावकर माळाव.
चांडोली.
चांडोली.
काय झालं, काय कसा प्रकार झाला या शेळीला?
1-1:30च्या दरम्यानमध्ये ना आम्ही आवाज आला होता आम्हाला, पण आम्ही काही बाहेर निघालो नाही भीतीमुळं. आमच्या शिर्डीवरच जीवन आहे, शेळ्यांवरच.
किती शेळ्या होत्या तुम्हाला?
आम्हाला आमच्या शेळ्या 6 होत्या. त्याच्यातून आता 3 ठेवल्या, त्या तिन्हीतून एक गेली.
किती महिन्याची गाभण होती म्हणजे?
4 महिन्याची होती.
4 महिन्याची गाभण होती.
हां.
ते म्हटले तुम्ही विकायची होती पण ते
वपली नाही गाभणमुळं.
रात्री काय आवाज वगैरे झाला का?
आला होता पण आम्ही भीतीमुळं निघलो नाही बाहेर.
कुत्रे भुकलं वगैरे काय? कुत्रं वगैरे भुकलं काय?
हा.
कुत्रं पण भुकलं ना?
हो.
मग आता हे ह्या तुमच्या मळ्यामध्ये ना सारखा बिबट्या येतो, त्या वन खात्याला काय सांगणार तुम्ही?
बोलवलं होतं आमच्या बाजूच्या माणसांनी, पण नाही आले ते.
काय पिंजरा वगैरे लावायची मागणी केली का तुम्ही काही?
बाजूच्या माणसांनी केलेली.
हां, तरी आत्तापर्यंत लावलेलं नाही?
नाही.
कैलास सेठ, काय प्रकार आहे? किती दिवसापासून तुमच्या ह्या
एक 10-12 दिवस झाले इथं बिबट्याने एक उच्छादच मांडलेला आहे एक प्रकारचा. रात्री 8 वाजल्यापासून त्याचं दर्शन घडत चालले. पाठीमागच्या 10-12 दिवसात रात्री 8 वाजता तिथं सुभाष मावकरच्या घरा पाठीमागं नारळ झाडाखाली त्यांच्या पत्नीने पाहिला. नंतर आम्ही आरडाओरडा करून त्याला पळून लावलं. त्याच दिवशी रात्री 11 वाजता परत तो आला होता. नंतर पहाटे त्याने माझ्या स्वतःच्या पाळीव कुत्र्यावर देखील हल्ला केलेला होता. आम्ही फॉरेस्टवाल्यांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सर्वांना बोलवलं होतं, त्यांना सांगितलं पण होतं.
का तुम्ही इथं पिंजरा लावा, ते लावतो म्हटलं, पण त्यांनी काय अजून काही अद्याप कारवाई नाही केली. त्यांनी जर ती कारवाई केली असती तर कदाचित या महिलेची शेळी वाचली असती, परंतु त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज त्या महिलेच्या दुःख मोठं जीवनावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
त्यांना काय उत्पन्न साधन नाही शेळ्या आहे का?
नाही, त्यांना काही उत्पन्न साधन नाही आहे. त्यांचं सगळं जीवन आहे शेळ्यांनच आहे. 4-5 शेळ्या होत्या पाठीमागं, त्यांनी 2-3 विकले, पण आता राहिल्या 2-3, त्याच्यावर त्यांचं जीवन आहे. त्यातली पण आता एक जी मोठी शेळी होती तीच पण मेली. आता बारीक बारीक 2 आहेत त्यांच्याकडे फक्त आता.
किती वाजता झाला साधारण घटना?
रात्रीचा 1-1:30 वाजता आम्ही पण कुत्री भुकल्याचा आवाज ऐकला, पण हे भीतीमुळे काय कोणी घराच्या बाहेर निघत नाही. अचानक घराच्या बाहेर निघाला तो बिबट्या कुठं असेल कुठं नाही याची काय काही नसती. त्याच्यामुळे काही आम्ही काय रात्रीच्या घराच्या बाहेर शक्यतो निघत नाही.
पिंजरा लावायचे तुम्ही काही अर्ज वगैरे केला होता का पिंजरा लावायचा?
अर्ज नाही, आम्ही प्रत्यक्ष फोनवर बोलून त्यांना मागणी केली होती. ते इथं अधिकारी आले होते, ते सांगूनही गेले का आम्ही लावू पिंजरा म्हणून, पण त्यांनी काय लावलंच नाही अजून.
पिंजरा लावला नाही. आता काय सरकारकडे मागणी काय तुमची?
सरकार का मागणी, त्यांनी तर पिंजरा लावलाच पाहिजे, पण दुसरी गोष्ट ह्या महिलेकडे त्यांनी वेळेत लक्ष देऊन तिच्या जे उपजीविकेचे साधन आहे तेच गेले आता, तिला जास्तीत जास्त मदत कशी मिळेल ही वन खात्याने तिला मिळवून द्यावी, ही एवढीच विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.